पतीच्या विम्याचे पैसे मिळावेत तसेच हात उसने घेतलेले पैसे मागण्यासाठी घरी येणाऱ्या लोकांना वैतागून मुलगा आणि त्याच्या मित्रांशी संगनमताने पतीचा खून करून केलेला अपघाताचा बनाव कवठेमहांकाळ पोलिसांनी उघडकीस आणला आहे. बाबूराव दत्तात्रय पाटील राहणार शिरढोण, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली यांच्या खून प्रकरणी शनिवारी रात्री कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात पत्नी वनिता बाबूराव पाटील वय चाळीस, मुलगा तेजस बाबूराव पाटील वय सव्वीस आणि त्याचा मित्र भीमराव गणपतराव हुलवान वय तीस, तिघेही राहणार शिरढोण, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली यांच्या विरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांनी दिली आहे. दहा फेब्रुवारी रोजी मध्यरात्रीनंतर नरसिंहगाव तालुका कवठेमहांकाळ गावच्या हद्दीत हॉटेल आर्याच्या जवळ बाबूराव दत्तात्रय पाटील वय चोपन्न राहणार शिरढोण यांचा मृतदेह रत्नागिरी नागपूर महामार्गाच्या दुभाजकाच्या नजीक आढळून आला होता. बाबूराव पाटील यांचा भाऊ सागर पाटील यांनी घटनास्थळावरून मृतदेह तपासणीसाठी उपजिल्हा रुग्णालय कवठेमहांकाळ येथे आणला. मृतदेहाची उत्तरीय तपासणी करून घटनेची फिर्याद उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टर स्वप्नाली पाटील यांनी दिली. यानंतर कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यामध्ये या प्रकरणी अपघाती मृत्यूची नोंद झाली होती. या घटनेचा पुढील तपास पोलीस करीत होते. दरम्यान घटनेचा तपास करताना पोलिसांना मृत्यूच्या कारणाबाबत संशय आल्याने तपासाची चक्रे गतीने फिरवण्याचे काम पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांनी केले. यामुळेच कोणतेही धागेदोरे न हाती नसताना पोलिसांनी अपघाताचा बनाव उघडकीस आणला. शुक्रवारी या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी अगोदर मुलगा तेजस याला ताब्यात घेण्यात आले होते. शनिवारी पत्नी वनिता आणि मुलाचा मित्र भीमराव हुलवान या दोघांनाही चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आले. प्रकरणाची कसून चौकशी केली असता तिघांनी संगनमताने बाबूराव पाटील नरसी नरसिंहगाव गावचे जवळील मिरज ते पंढरपूर जाणाऱ्या हायवे क्रमांक एकशे सहासष्ट वरील आर्या हॉटेलच्या जवळील रस्त्याच्या दुभाजकावर डोके आपटून खून केल्याचे कबूल केले. या गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवशरण करीत आहेत. पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांनी दिलेल्या माहितीनुसार बाबूराव पाटील यांचा मृतदेह सापडल्यानंतर केलेल्या चौकशीत पत्नी आणि मुलाने घटना घडली तेव्हा ते कराड येथे असल्याचे सांगितले होते. पण पोलिसांनी मोबाईल लोकेशन काढल्यानंतर ही माहिती खोटी असल्याचे निदर्शनास आले. यानंतर पोलिसांनी गावातील सीसीटीव्ही फुटेज तपासले. काही धागेदोरे सापडले. पत्नी, मुलगा आणि तिसऱ्या संशयिताचे फुटेज सापडले होते. आणखी चौकशी केली असता पत्नी आणि मुलगा यांच्यावरील संशय बळावला होता. यानंतर आणखी बरेच धागेदोरे मिळताच संशयितांनी चौकशीसाठी ताब्यात संशयितांना चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आले. पोलीस चौकशीत उलट तपासणी केली. या तिघांनी खुनाची कबुली दिली आहे.